नववर्ष स्वागत शांततेत व कोणताही अनुचित प्रकार न घडता पार पडावे यासाठी परिमंडळ तीन कल्याण, परिमंडळ चार उल्हासनगरमध्ये ऑल आउट ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. ऑल आउट ऑपरेशनमध्ये एकूण दोनशे पंधरा अधिकारी, एक हजार सदुसष्ट अंमलदार सहभागी झाले होते. त्याचबरोबर एकूण सोळा अवैध शस्त्रे, फरारी पंधरा व पाहिजे असलेले चौदा आरोपींना या ठिकाणी बॅन केलेला आहे. तसेच पाहिजे असलेल्या तीन आरोपींना अटक देखील केलेली आहे. पाचशे पंचावन्न गुन्हेगारांची तपासणी केली आहे. अवैध दारूच्या अठ्ठ्याहत्तर केसेस, त्याचबरोबर अवैध जुगाराच्या चोवीस केसेस, अंमली पदार्थांच्या एकोणऐंशी केसेस आहेत. तीनशे त्र्याहत्तर आस्थापनाची तपासणी करण्यात आलेली आहे, तर तीस वॉरंटची बजावणी केलेली आहे. प्रतिबंधक कारवाईच्या विविध सदराखाली एकूण तीनशे शहात्तर गुन्हेगारांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण त्रेपन्न ठिकाणी नाकाबंदीचे आयोजन करून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या याविरुद्ध मोटर वाहन कायद्याअंतर्गत नऊशे वीस केसेस करून सहा लाख एकवीस हजार सहाशे पासष्ट रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे.
नववर्षाच्या स्वागताप्रित्यर्थ आम्ही गेल्या दोन दिवसामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये ऑल आउट ऑपरेशन्स राबवले होते. यामध्ये साधारणपणे सोळा अवैध शस्त्र, सो पंधरा फरारी आरोपी, चौदा पाहिजे असलेले आरोपी असे जवळ तीस आरोपी यांना अटक केली आहे. साधारणपणे रेकॉर्डवरचे पाचशे पंचावन्न गुन्हेगारांची तपासणी करून त्यांच्या हालचाली आम्ही चेक केल्या आहेत. त्याशिवाय तीनशे त्र्याहत्तर आस्थापना आपण चेक केल्या आहेत. त्यामध्ये कुठं काही आक्षेपार्ह आढळत असेल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय एकूण आपण नऊशे वीस एम व्ही खाली ट्रॅफिकच्या कारवाई करण्यात आल्या आहेत, मोटरव्हॅन कायद्याखाली कारवाई करण्यात आल्या आहेत. ही कारवाई गेल्या दोन दिवसातली असली तरी अशीच कारवाई ह्या पुढे पण चालू राहणार आहे पुढचे तीन चार दिवस. आणि विशेषतः एकतीस डिसेंबरला बंदोबस्तासाठी आम्ही सर्वजणच रस्त्यावर असू. माननीय सी पी सरांपासून ते शेवटच्या पी सीपर्यंत आम्ही सगळेजण बंदोबस्तात असू. साधारणपणे सी पी सर स्वतः, जॉईंट सी पी, मी, ॲडिशनल सी पीज आम्ही चार, सगळे डी सी पी असे साधारणपणे पाचशे अधिकारी आणि एक पाच हजार पोलीस अधिकारी अंमलदार, पा पाच हजार पोलीस अंमलदार असा आमचा बंदोबस्त त्या दिवशी लागला असेल. यामध्ये प्लेन क्लोथमध्ये आम्ही जास्त प्रमाणात बंदोबस्त ठेवणार आहोत गर्दीच्या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी. त्याशिवाय ड्रोनचा आणि सी सी टी व्हीचा वापर करणार आहोत. साधारणपणे आपल्याकडे मगाशी मी चुकून एक हजार म्हणालो, पण आपल्याकडे साधारणपणे दोन हजार सी सी टी व्हीज आहेत सर्वत्र आयुक्तालयामध्ये. त्याशिवाय खाजगी सी सी टी व्हीसुद्धा आम्ही चेक करून त्याचा वापर योग्य रीतीने चालू आहे आणि त्याच्यात चित्रीकरण होऊ शकेल ह्याची खात्री केली जाणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वांचे लक्ष ठेवणार आहोत. याशिवाय R C P, S R P F, आमचे striking forces, Q R T हे सुद्धा आम्ही अलर्ट ठेवणार आहोत, कारण दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा धोका होता कामा नये या दृष्टीने आम्ही काय तयारी केली आहे.